देशात लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे. 16 मार्च रोजी निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. लोकसभेसाठी देशात 7 टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. हे मतदान 543 जागांसाठी होणार आहे. Maharashtra मध्ये 5 टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. चला तर मग पाहूयात कोणत्या मतदारसंघात कधी निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये Maharashtra त 19 एप्रिल रोजी 5 मतदारसंघात निवडणुका होणार आहेत. हे मतदारसंघ आहेत रामटेक, नागपूर, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये Maharashtra त 8 मतदारसंघामध्ये 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघामध्ये 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. 7 मे रोजी Maharashtra त तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, सातारा, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, सांगली, धाराशिव, लातूर, सोलापूर या 11 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यामध्ये 13 मेला मतदान होणार आहे. यामध्ये बीड, नगर, शिर्डी, शिरूर, पुणे, मावळ, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, रावेर, नंदुरबार या 11 मतदारसंघामध्ये निवडणुका होणार आहेत. तर पाचव्या टप्प्यामध्ये Maharashtra त 20 मेला मतदान होईल. यामध्ये Maharashtra तले 13 मतदारसंघ असणार आहेत. यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, ठाणे, कल्याण आणि मुंबईमधील 6 मतदारसंघ असणार आहेत. देशात 19 एप्रिल ते 1 जूनमध्ये मतदान पार पडणार आहे आणि 4 जूनला मतमोजणी होणार आहे. सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.